नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तुम्ही मजेत तर आम्ही पण मजेत. काय म्हणता, ही कोण? अहो, ही तर आमची संपदा. तुम्हाला ती थोडी नाराज वाटते. हो, ती थोडी नाराज आहे, कारण त्यांच्या शाळेमध्ये सर्वांना एक गृहपाठ दिला होता. तो गृहपाठ सर्वांसाठी आगळा वेगळा होता. साहित्याचे प्रकार लिहून आणा असा गृहपाठ दिला होता आणि हिला साहित्य म्हणजे चमचे वाट्या इतकंच माहिती होतं. म्हणून मी आज साहित्यांचे प्रकार यांची ओळख करून देणार आहे. संपदा, अगा संपदा, हे बघ तुला कोण कोण आलंय भेटायला.
अशी घाबरतेस काय? हे सगळे तर माझेच मित्र आहेत आणि तुला या सगळ्यांची चांगलीच ओळख आहे.
आपली ओळख कशी काय?
अगं, आईच्या तोंडून, आजीच्या तोंडून इसापनीतीच्या, पंचतंत्राच्या अशा अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्याच असतील ना?
ताई, तुझे काही प्रकार असतात का? कारण आजच आम्हाला बाई म्हणाल्या, चला आपण सावस्त कथा शिकूया.
मी तुझ्या भेटीसाठी कुणाला तरी घेऊन आले आहे.
कोण आले?
बघ बरं कोण आलंय ते.
काय ग संपदा, आवडली काय कथा?
हो ताई.
मी आहे कादंबरी. माझा आवाकार कथेपेक्षा फार मोठा आहे.
तुझा आवाका मोठा कसा काय?
अगं, माझ्या कादंबरीत काही खूप खूप पात्र असतात, त्यांचा परस्पर संबंध असतो. विविध घटना प्रसंगातून माझे कथन हळूहळू बिघडत चालले आहे. वाचता वाचता वाचकांचे उत्कंठा मी वाढवते आणि मी मन घेत घेत वाचकांना उत्सुक करते आणि या कथेत पुढे काय होईल याचा विचार करत करत वाचक माझ्यामध्ये गुंतून जातो व महान होतो.
मी आहे कविता. आपली तर फार जुनीपासूनची ओळख नाही का?
हो ताई, आता मला आठवले. श्रावण मासे हर्ष मानसी ही माझी आवडती कविता.
अगदी बरोबर. आणि माझं रूप छोटंसं, अटोपशील, मोजक्या शब्दात मोठे असे मांडत, हेच माझं वैशिष्ट्य. यमक, अलंकार असे अनेक कलाकार मला आणखी सुशोभित करतात. बरं, मला सांग, आणखी काय काय माहीत आहे तुला माझ्याबद्दल?
ताई, तुझी रचना कवितेत अर्थपूर्ण असल्यामुळे तुझं गाण्यात्मक रूपांतर होते आणि तुझा आविष्कार खूप मोठा होतो.
अगदी छान निरीक्षण आहे बरं का तुझं. बरं, मला सांग, तुमच्या शाळेत मराठी दिन साजरा करतात का?
हो, करतात ना.
कोणत्या तारखेला?
27 फेब्रुवारीला.
अगदी बरोबर. 27 फेब्रुवारी हा कोणाचा जन्मदिवस आहे सांग बरं?
मला नाही माहित आहे ताई.
27 फेब्रुवारी हा कविवर्य कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांचा जन्मदिवस. त्यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. बरं, एवढेच नव्हे, कथा, कादंबरी, कविता या सगळ्यांचे एकत्रीकरण म्हणजे नाटक. चल आपण पाहूया काय असते हे नाटक.
का ग संपदा मला?
अगं ताई, तू?
हो, माझ्याकडे बघ, मग तुला कळेल.
नाटक?
ज्याप्रमाणे इंद्रधनुष्यात सप्तरंग असतात, त्याचप्रमाणे साहित्य क्षेत्रात कथा, कादंबरी, कविता यांचे मेन रूप रंग म्हणजे नाटक. पात्ररचना, सुस्थित संवाद आणि योग्य रंगघटना यामुळे मराठी माणसाच्या हृदयात अग्रस्थान प्राप्त केलं आहे. रंगमंचावर माझं सादरीकरण होणार म्हणून नाटककार माझी मांडणी करत असतो. का तर नाटक वाचनीय व्हावं, प्रेक्षणीय व्हावं हीच त्याची अपेक्षा असते.
अगं ताई, तुला माहिती आहे का, मी कालच बालनाटक पाहून आले होते. त्याचे दिग्दर्शक अतिउत्तम होते असे मला बाबा म्हणाले.
अरे वा, छान. तू नाटक बघितलंस?
हो ताई.
दिग्दर्शकांसाठी नाटक दिग्दर्शन करणे हा एक अन्य अनुभव असतो. तुला माहीत आहे का, मराठी भाषेत राम गणेश गडकरी.
मी चरित्र. मी एखाद्या थोर व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीचा लेखकावर प्रभाव पाडते आणि त्याच्या आयुष्यावर गाथा लिहिण्याची प्रेरणा लेखकाला मिळते आणि त्यातूनच मी जन्माला येते. हो ताई, आता मला आठवले. कालच आम्हाला बाई म्हणत होत्या, थोर माणसांचे चरित्र सामान्य माणसाला कुठे पेलणार आहे? अगदी बरोबर. आणि असतोच संघर्षमय, कर्तृत्ववान, संधीचे सुवर्णसंधीत रूपांतर करणारा.
संपदा, मला ओळखलंस का?
नाही ग ताई.
अगं, मी आत्मचरित्र चरित्राच्याच कुटुंबातील एक.
हो का?
तुला चरित्र आणि आत्मचरित्र यातील फरक माहीत आहे का?
नाही ग ताई.
अगदी सोपं आहे. चरित्र म्हणजे लेखकाने लिहिलेल्या एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याचं यथार्थपणे केलेलं वर्णन आणि आत्मचरित्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील घडलेली कथा, घटना, प्रसंग म्हणजेच आत्मचरित्र म्हणजेच मी साकारले जाते.
खूप छान ताई.
तुला माझ्या लेखकांची नावे माहीत आहेत का?
नाही ग ताई.
डॉक्टर जयंत नारळीकर, बाबा आमटे, स्वातंत्र्यवीर सावरकर, सुंदर देशपांडे हे माझे नावाजलेले लेखक आहेत.
अत्युत्तम.
आणि बरं का संपदा, मराठी साहित्य क्षेत्रात कथा, कादंबरी, कविता, नाटक, चरित्र आणि आत्मचरित्र.
एखाद्या ठिकाणाहून आल्यानंतर प्रवासाची, प्रेक्षणीय ठिकाणाची रोचक, उद्देशुक जशी का तशी मी माहिती वाचकापर्यंत पोहोचवतो. ही माहिती रट्टा कंटाळवाणी न होऊ देता रोजच्या माहितीवरून स्वतःचे अनुभव, निसर्ग सौंदर्य, व्यक्तिविशेष सुरेख मांडणी करतो.
ताई, मला आत्ता समजले, तुझ्याबरोबर जाताना ना कसली भीती, नाही कसली विसा, नाही कसला विमा. मी कुठेही जाऊ शकते तुझ्या पाठीवर.
अगदी बरोबर, हेच माझे वैशिष्ट्य.